सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।
हम वन के वासी नगर जगाने आए, सीता को उसका खोया, माता को उसका खोया सम्मान दिलाने आए। हम वन के वासी नगर जगाने आए, हम वन के वासी नगर जगाने आए।
ही मुलं बरोबर बोलत आहेत. अयोध्यावाल्यांनी असा अन्याय केला आहे की हजारो वर्षे नरक यातना भोगूनही त्यांचं प्रायश्चित नाही होऊ शकणार.
खरंच महाराणी सीतेच्या जाण्यानंतर हे शहर भावहीन झालं आहे.
केवळ बोलून तर एका साध्वीवर केलेला अन्याय नाही मिटू शकत ना? प्रजेनं काहीतरी केलं पाहिजे.
काय करू शकणार ही प्रजा?
सर्वांनी मिळून महाराजांकडे गेलं पाहिजे. त्यांच्याकडे जाऊन विनंती केली पाहिजे की आमच्याकडून जी चूक झाली त्यासाठी आम्ही खूप लज्जित आहोत.
साऱ्या प्रजेनं मिळून मागणी केली पाहिजे, महाराणी सीतेचा शोध घेतला जावा. त्या जिथं कुठं असतील तिथून त्यांना आदरपूर्वक आणून पुन्हा राजसिंहासनावर बसवलं जावं. साऱ्या प्रजेनं एकमत होऊन ही मागणी केली पाहिजे.
दुःख तर ह्याचंच आहे की सारी प्रजा अजूनही एकमत नाहीये.
है जनक नंदिनी किस दशा में, क्या कभी ये भी सोचा किसी ने? उस पे आरोप मिथ्या लगा कर साथ सीता का छोड़ा सभी ने। सिया का घर छूट गया, पति का सुख लुट गया, आज वन वन फिरे सीता माई, हाय तुमको दया भी न आई।
महाराज, दोन ऋषिकुमारांनी अयोध्यावासियांना रडून रडून वेड लावले. ते महाराणी सीतेची कथा गातायत. त्यांच्या स्वरात एक अशी मोहिनी आहे की लोक चित्रासारखे स्तब्ध उभे राहतात. ते नगरवासियांना असे असे प्रश्न विचारतात की सगळे निरुत्तर होऊन जातात. काही लोकांचं हे मत होत चाललंय की महाराणी सीतेचा शोध घेऊन त्यांना आदरपूर्वक परत घेऊन यावं.
हे काही लोकांचं मत आहे की साऱ्या प्रजेचं?
अजून तरी काही लोकांचंच आहे.
हे अवधवासियों, अंधविश्वासियों, हाय तुमको दया भी न आई, आग सीता के सुख में लगाई।
हे तेच गीत आहे का?
होय महाराज.
जिसने लंकेश को तुच्छ जाना, जिसने ठुकरा दी सोने की लंका, जिसकी हर सांस रघुवर को अर्पण, ऐसी सीता पे की तुमने शंका। तुम वो अज्ञान हो, ऐसी संतान हो, जिसने माता में ढूंढी बुराई, आग सीता के सुख में लगाई।
मुलांनो, महाराजांनी तुम्हाला बोलवलंय
महाराजांनी कुठं?
आपल्या शिबिरात.
परंतु का?
हे तर त्यांनाच माहिती, परंतु होऊ शकतं की तुमचं गोड गाणं ऐकण्याची त्यांची इच्छा असेल.
चला.
चला.
अरे, तुम्ही दोघे तर तेच आहात. उठा.
यूं आनंद विभोर भय कहत न आवे बैन, दरस परस पातात का झर झर बरसन।
तुमच्या डोळ्यात पाणी का?
आनंदाने महाराज, तुम्ही जो तुमचा हात आमच्या डोक्यावर ठेवलात त्यानेच डोळ्यात पाणी आलं.
का?
महाराज राम आपला हात ज्यांच्या डोक्यावर ठेवतील त्यांची तर अशीच अवस्था होणार ना महाराज? जसं पित्याचं प्रेम मिळाल्यानं पुत्र भावूक होऊन जातात, त्याचप्रमाणे तुमची माया मिळाल्यावर आमच्यासारख्या प्रजेचं भावना विवश होणं स्वाभाविक आहे.
न जाणे का, पण तुम्हाला पाहून माझ्या या वैरागी मनामध्ये भावनांचे हिंदोळे उठू लागलेत.
त्या दिवशी तुमचं वीर रूप पाहिलं आणि आज तुमच्या स्वरांचा चमत्कार पाहिला. वीरतेमध्येही निपुण आणि सूरतालातही इतकं विपुल ज्ञान. किती अद्भुत मिलाप आहे हा.
ही सारी तर आमच्या गुरुदेवांची अनुकंपा आहे.
संगीताचं शिक्षण त्यांनी दिलं आहे का?
होय महाराज. गुरुदेवांनी रामायण नावाचं एक महाकाव्य लिहिलं आहे. त्यात त्यांनी तुमच्या संपूर्ण जीवनचरित्राचं वर्णन केलं आहे. आम्ही दोघं तेच गातो.
अति सुंदर लिहिलं आहे त्यांनी. मलाही ऐकवाल का?
जर तुमची आम्हाला आज्ञा असेल तर अवश्य ऐकवू, परंतु जर सारं रामायण ऐकायचं असेल तर मग खूप दिवस लागतील.
काही हरकत नाही. दिवसा तर यज्ञ असतो, परंतु सायंकाळी यज्ञानंतर दररोज तुम्ही दोघं सभामंडपात येऊन ह्या कथेचं गायन करा. आम्ही सगळेच ऐकू.
जशी आज्ञा महाराज.
जशी आज्ञा महाराज.
महाराजांनी त्यांचं गाणं ऐकलं आणि भावना विवश झाले.
अरे भाऊ, मला तर ते दोघं देवलोकांवरून आलेले दोन छोटे छोटे देवताच वाटतात.
अरे, असं ऐकलंय की ते दोघं ऋषिकुमार आजपासून दररोज रामायणाची कथा ऐकवणार आहेत.
मला तर त्या दोघांमध्ये राजा रामाची छबी दिसून येते. जणू एखाद्या बिंबाचं प्रतिबिंब असावं. जेव्हा महाराज राम लहान होते तेव्हा असेच दिसायचे.
मुली मुली, आताच नगरातून बातमी आली आहे की महाराज रामांनी लवकुशांना उद्या सभेमध्ये रामायण ऐकवण्यासाठी बोलावलं आहे. गुरुदेवांचं म्हणणं खरं ठरलं. अयोध्यावासी आपल्या महाराणी बरोबर केल्या गेलेल्या अन्यायामुळे खूपच लज्जित होत आहेत. आमची काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा राणी.
नाही, हे काय बोलते आहेस आई? मी तर तुझी मुलगी आहे.
हे तर आपले मोठेपण आहे महाराणी. आम्हाला काय माहीत होतं की जिला मी मुलगी मुलगी म्हणत होते ती अयोध्येची महाराणी आहे.
तुम्ही माझी सेवा करत राहिलात आणि मी मूर्खासारखी तुमची सेवा करत राहिले. माझ्याकडून न कळत ज्या चुका झाल्या असतील त्यासाठी मला क्षमा करा महाराणी.
आई, माया लेकीचा अधिकार हिसकावून मला महाराणी नको बनवूस. तुझ्या प्रेमाची सावली नसती तर हे माझे दिवस कसे सरले असते. आई, मला तुझी मुलगी बनव.
<laughs> मुली, मुली.
माझी तर दृष्टी दरवाजावरच खिळून आहे, न जाणे कधी येतील.
हो ना भाऊ, दोघं काय गातात. महाराजांचा विजय असो. luv Kush नावाचे दोन मुनिकुमार सभेत येण्याची आज्ञा मागतायत.
त्यांना आदरपूर्वक आत घेऊन ये.
ताई, ऐकलंय की ते जेव्हा सीतेची कहाणी ऐकवतात तेव्हा अयोध्यवासी रडतात.
आता रडून आणि पश्चाताप करून काय फायदा? त्यावेळी तर कोणी नाही बोललं.
ताई, काय झालं ताई?
त्यांना पाहून क्षणभर मला असं वाटलं की राम परत पालक रूपात आलाय.
हो ताई.
आम्ही दोघं भगवान श्री वाल्मिकी यांचे शिष्य लव आणि कुश महाराज श्रीराम आणि समस्त गुरुजनांना प्रणाम करतो.
आमच्या गुरुदेवांचा आशीर्वाद सर्वांना प्राप्त हो.
सुरेख, सुंदर, तुमचं कल्याण होवो.
महाराज, आम्ही आपल्या आज्ञेनुसार सभेत आलो आहोत. आम्हाला काय करावयाचं आहे, आज्ञा द्या.
ही सभा तुम्हा दोघांचं स्वागत करत आहे. तुम्हा दोघांनी केवळ आमच्या सैन्यावर आपल्या वीरतेची छापच पाडली नाही, तर आपल्या स्वरांच्या चमत्कारांनी अयोध्यावासियांना भावविवश देखील केले आहे. आम्ही या सभेमध्ये तुमचा सन्मान करतो आणि सन्मान प्रित्यर्थ अंगवस्त्र तुम्हाला भेट करत आहोत. आम्ही आपणास विनंती करतो की आपण दोघांनी आसन ग्रहण करावं आणि आपल्या गुरूंनी रचलेल्या गोष्टी ऐकवून या संपूर्ण सभेच्या श्रोत्यांना अनुग्रहित करा.
जशी आज्ञा.
जशी आज्ञा. महाराज, रामायण नावाचं महाकाव्य जे आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत ते आमचे गुरुदेव भगवान श्री वाल्मिकी यांनी परमपूज्य देवर्षी नारदजी आणि परमपिता ब्रह्मांजींच्या आदेशानुसार आपल्या संपूर्ण जीवनचरित्राच्या आधारावर लिहिले आहे. त्यांनीच हे संगीतबद्ध पण केलं आहे. महाराज, या महाकाव्यात जे काही घडलेलं आहे आणि यापुढे जे काही घडणार आहे तो आपला सारा जीवन वृत्तांत आमच्या त्रिकालदर्शी गुरुदेवांनी आधीच पाहून लिहून ठेवला आहे. परंतु आम्हाला तर आजपर्यंतच्याच कथेचं ज्ञान आहे. भविष्याची कथा तर त्यांनी आम्हालाही नाही सांगितली. म्हणून आम्ही आपल्याला आजपर्यंतची कथा दररोज थोडी थोडी करून ऐकवत जाऊ.
आता जर आपली आणि समस्त गुरुजनांची आज्ञा असेल तर आम्ही कथा ऐकवण्यास आरंभ करू का?
जर गुरुदेवांची आज्ञा असेल तर.
अवश्य, आमचा आशीर्वाद आहे. महर्षी वाल्मिकीद्वारा रचित ही कथा ऐकणारे आणि ऐकवणारे अशा दोन्हींसाठी कल्याणकारी असेल.
ओम श्री महागणाधिपतये नमः. ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः.
नमः. वाल्मीकि गुरुदेव के पद पंकज सिर सुमिरे मात सरस्वती हम पर हो सहाय। मात पिता की वंदना करते बारंबार। गुरुजन राजा प्रजाजन नमन करो स्वीकार। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्षे एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम।
की। रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा, संतति है तो यज्ञ करवाया, धर्म यज्ञ का शुभ फल पाया। नृप घर जन्मे चार कुमारा, रघुकुल दीप जगत आधारा। चारों भ्रातों के शुभ नामा, भरत शत्रुघ्न लक्ष्मण रामा। गुरु वशिष्ठ के गुरुकुल जाके, अल्पकाल विद्या सब पाके, पूरन हुई शिक्षा रघुवर पूरन काम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की।
मृदु स्वर कोमल भावना, रोचक प्रस्तुति ढंग, एक एक कर वर्णन करें luv Kush राम प्रसंग। विश्वामित्र महामुनि राई, तिनके संग चले दो भाई। कैसे राम ताड़िका मारी, कैसे नाथ अहिल्या तारी। मुनिवर विश्वामित्र तब संग ले लक्ष्मण राम, सिया स्वयंवर देखने पहुँचे मिथिला धाम।
जनकपुर उत्सव है भारी, जनकपुर उत्सव है भारी। अपने वर का चयन करेगी सीता सुकुमारी। जनकपुर है भारी। जनक राज का कठिन प्रण सुनो सुनो सब कोई, जो तोड़े शिव धनुष को सो सीतापति होय। को तोरे शिव धनुष कठोर, सबकी दृष्टि राम की ओर। राम विनय गुण के अवतार, गुरुवर की आज्ञा सिरधार। सहज भाव से शिव धनु तोड़ा, जनक सुता संग नाता जोड़ा। रघुवर जैसा और न कोई, सीता की समता नहीं होई। दो करे पराजित कांति कोटि रति काम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा सिया राम की।
सब पर शब्द मोहिनी डारी, मंत्र मुग्ध भय सब नर नारी। यो दिन रैन जात है बीते, luv Kush ने सबके मन जीते। वन गमन, सीता हरण, हनुमत मिलन, लंका दहन, Ravan मरण, अयोध्या पुनरागमन। सविस्तार सब कथा सुनाई, राजा राम भय रघुराई। राम राज आयो सुखदाई, सुख समृद्धि श्री घर घर आई।
काल चक्र ने घटनाक्रम में ऐसा चक्र चलाया, राम सिया के जीवन में फिर घोर अंधेरा छाया।
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।